जे लोक शांतपणे आपलं कार्य करत असतात ना, त्यांचं यश हे जगामध्ये एक दिवस नक्कीच मोठा गोंधळ उडवतं. त्यामुळे आपलं कार्य हे शांतपणे करत राहा, कोणालाही सांगू नका. रामकृष्ण हरिमाऊली. मी ज्योतिष आचार्य Vedant Kulkarni आपले आपले युट्यूब चॅनल Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम वृश्चिक रास स्कॉर्पिओ साइन करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चं जे काही मासिक राशीफल आहे ते आपल्या वृश्चिक राशी करता स्कॉर्पिओ साइन करता कशा स्वरूपात असणार आहे सर्व काही इन डिटेल मध्ये बघणार आहोत. जसं की आरोग्य, अभ्यास, वैवाहिक जीवन, प्रेम, सौख्य, त्याच पद्धतीत भाग्य, करिअर, बिझनेस कसं असणार आहे आपल्याला फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान ते सर्व काही आपण या व्हिडिओच्या दरम्यान जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर आपल्याला कुंडलीवरती विश्लेषण करायचं असेल तर नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात येत आहे, तिथे आपण संपर्क करू शकता. सर्वप्रथम आपण ग्रहांचा ट्रान्झिट जाणून घेऊया. आपली रास वृश्चिक रास, वृश्चिक राशीचे जे काही स्वामी आहेत ते मंगळ, ते आपल्या तृतीय स्थानामध्ये पराक्रम स्थानामध्ये स्थित आहेत. त्याच पद्धतीमध्ये सूर्य, बुध, शुक्र यांच्या प्रतियुतीमध्ये ते आहेत तृतीय स्थानामध्ये. त्याच पद्धतीत चतुर्थ स्थानामध्ये मातृस्थानामध्ये तसेच सौख्य स्थानामध्ये आपले राहू देवता विराजमान आहेत. पंचम स्थानामध्ये शनी तसेच अष्टम स्थानामध्ये देवगुरु बृहस्पती विराजमान आहेत. त्याच पद्धतीत दशम स्थानामध्ये कार्यस्थानामध्ये केतू देवता हेडलेस प्लॅनेट स्थित आहेत. असो, आता आपण हे झालं ट्रान्झिट. आता आपण आपल्याला आरोग्यविषयक हा महिना कसा असणार आहे ते सर्वप्रथम जाणून घेऊया. आरोग्य मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही प्रथम स्थान आहे त्या प्रथम स्थानाचा विचार मनामध्ये घ्यावा लागतो. आता प्रथम स्थान आपली रास वृश्चिक रास, वृश्चिक राशीचे जे काही स्वामी आहेत ते मंगळ हे आपल्या तृतीय स्थानामध्ये स्थित आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून तृतीय स्थानामध्ये असलेले हे जे काही मंगळ देवता आहे या आपल्याला उत्तम फलित देत आहेत. तसे बघायला गेल्यास बाकी राहू देवता तसेच केतू उत्तम आहेत. फक्त जे काही पंचम स्थानाचे मालक आहेत देवगुरु बृहस्पती हे आपल्या अष्टम स्थानामध्ये स्थित आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छेल आपल्याला या ठिकाणी या महिन्याच्या दरम्यान इवन दो आत्ताच नाही तर मे महिन्याच्या पर्यंत आपल्याला कुठेतरी पोटाच्या विकारांना थोड्याफार प्रमाणामध्ये सामोरे जावं लागेल. कारण त्या ठिकाणी गुरुवरून आपण पंचम स्थान आहे आपलं आणि गुरुदेवतावरून गुरुग्रहावरून आपण फॅट्स आपले जे काही चरबी आहे ती बघत असतो. आपल्या आरोग्याचे विषयक चरबीचे विकार हे आपल्याला गुरुदेवतेवरून बघावा लागतात. तर कुठेतरी फॅट्स वाढणे, ठीक आहे, त्याच पद्धतीमध्ये कुठेतरी आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये स्किन इन्फेक्शन अशा छोट्या मोठ्या गोष्टींना किंवा मग आतडे अशा छोट्या मोठ्या गोष्टींना आपल्याला <coughs> सामोरं जावं लागू शकतं. असो, पुढे बघूया आपण अभ्यास.
मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला अभ्यासाचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही पंचम स्थान आहे त्या पंचम स्थानाचा अभ्यास करावा लागतो. पंचम स्थानामध्ये मीन राशी उदित होत आहे. मीन राशीचे स्वामी गुरुदेवता हे आपल्या अष्टम स्थानामध्ये आहे. त्याच पद्धतीमध्ये पंचम स्थानाचे मालक हे अष्टम स्थानामध्ये असल्या कारणास्तव ज्या विद्यार्थी रिसर्च फील्ड मध्ये आहेत, जे विद्यार्थी रिसर्च फील्ड मध्ये आहेत त्यांना अत्यंत उत्तम पद्धतीचे ग्रहमान या ठिकाणी अभ्यासाच्या बाबतीमध्ये असणार आहे. त्याच पद्धतीने तिथे शनी देवता आहे, थोडासा डिले होईल, थोडासा डिले होईल, परंतु ज्या ठिकाणी शनी देवता असतात तिथे ते कर्म मागतात, त्या ठिकाणी जास्तीत जास्त एफर्ट्स आपल्याला टाकावं लागतात. त्यानंतर शनिदेवता हे घवघवीत यश आपल्याला देत असतात. तसेच ज्यांना आपल्याला पेपर द्यायचा असेल, स्पर्धा परीक्षा द्यायची असेल ज्या विद्यार्थ्यांना, त्यांच्याकरिता हा जो काही महिना आहे हा अत्यंत उत्तम पद्धतीचा असणार आहे. फक्त थोडेसे एफर्ट्स हे द्यावा लागतील. बाकी सूर्यदेवता हे आपल्या चतुर्थ स्थानामधून दशम स्थानावरती, कार्यस्थानावरती, स्वतःच्या स्थानावरती दृष्टी देणार आहे. त्यामुळे आपल्याला उत्तम पद्धतीचं यश संपादन हे विद्यार्थी मंडळींना कार्यस्थानामध्ये होणार आहे. असो, पुढे बघूया आपण प्रेम. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला प्रेमाचा विचार करायचा असतो त्यावेळेस देखील आपल्याला कुंडलीचं जे काही पंचम स्थान आहे त्या पंचम स्थानाचाच विचार करावा लागतो. पंचम स्थानावरून आपण संतती, आपली मेंटॅलिटी, आपला अभ्यास हे सर्व काही आपण पंचम स्थानावरून विचार करत असतो. आता पंचम स्थानामध्ये शनिदेवता स्थित आहे. शनिदेवता या ठिकाणी स्थित असल्या कारणास्तव आपण बघितलं असेल आपल्या पार्टनरमध्ये, आपल्या ज्यांच्याबरोबर रिलेशन आहे त्यांच्यामध्ये व आपल्यामध्ये कुठेतरी थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये समज गैरसमज हे होत असतील किंवा मग त्या ठिकाणी त्यांचा जो स्वभाव आहे तो थोडासा मुडी असेल, कधी काय तर कधी काय असंच स्वरूपाचा त्या ठिकाणी स्वभाव हा पार्टनरचा व आपला होऊ शकतो. बाकी प्रेमविषयक जर बघायला गेलं तर शुक्र देखील केंद्रस्थानामध्ये येणार आहे, त्यामुळे उत्तम पद्धतीचं प्रेमविषयक हा महिना आपल्याला असणार आहे. जास्त करून सहा फेब्रुवारी नंतर अत्यंत उत्तम पद्धतीचं प्रेमविषयक जीवन असणार आहे. पुढे बघूया आपण वैवाहिक जीवन. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला वैवाहिक जीवनाचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं सप्तम स्थान जे काही जोडीदाराचं स्थान आहे ते अभ्यासावं लागतं. आपल्या सप्तम स्थानामध्ये वृषभ राशी उदित होत आहे. वृषभ राशीचे जे काही स्वामी आहेत ते शुक्र, हे शुक्र आपल्या तृतीय स्थानामध्ये पराक्रम स्थानामध्ये आहेत, पराक्रम स्थानामध्ये आहे. ते ज्यावेळेस आपल्या चतुर्थ स्थानामध्ये येणार आहेत त्यानंतर आपल्याला आपल्या पार्टनर कडून आपण बघाल आपल्या पार्टनरचे व आपले कुठेतरी एखादी प्रॉपर्टी परचेस करण्याचा विषय होईल, तसेच एखाद्या नवीन घरामध्ये राहायला जाण्यासाठी अत्यंत उत्तम पद्धतीचं ग्रहमान ठरेल. त्याचनंतर एखादी बाईक खरेदी असेल किंवा कार खरेदी असेल हे त्या ठिकाणी होऊ शकतं, किंवा एखाद्या जमिनीचा व्यवहार याबद्दल आपल्या पार्टनरमध्ये व आपल्यामध्ये कुठेतरी बोलणी चालणी होऊ शकते. बाकी चतुर्थ स्थानामध्ये शुक्र आल्यानंतर आपल्याला उत्तम पद्धतीचं यश संपादन हे प्रॉपर्टी रिलेटेड तसेच सौख्याच्या रिलेटेड होणार आहे. बाकी वैवाहिक जीवन हे नाईन्टी नाईन पर्सेंट अत्यंत उत्तम पद्धतीचं असणार आहे. पुढे बघूया आपण भाग्य, करिअर, बिझनेस. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला भाग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही नवम स्थान आहे त्या नवम स्थानाचा विचार करायचा असतो. आता नवम स्थानामध्ये चंद्रदेवतांची राशी कर्क राशी उदित होत आहे. तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की आपले प्रथमेश आपले प्रथमेश मंगळ तसेच आपले सप्तमेश शुक्र यांचा जो काही आस्पेक्ट आहे या दोघांचाही आस्पेक्ट आपल्या नवम स्थानावरती आहे. प्रथमेश म्हणजे आपण स्वतः, तसेच सप्तमेश म्हणजे आपली पत्नी किंवा आपला पार्टनर यांचा दोघांचाही स्थानाचे जे काही मालक आहे, स्वामी आहे, यांचा आस्पेक्ट आपल्या नवम स्थानावरती आहे. त्याच पद्धतीमध्ये पुढे बघायला गेल्यास सूर्य शुक्र यांचा देखील आस्पेक्ट, बुधाचा देखील आस्पेक्ट जो काय आहे तो आपल्या सप्तम नवम स्थानावरती आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला बघू इच्छिता बघाल आपण आपल्याला उत्तम पद्धतीचं ट्रेडिंग मध्ये भाग्य हे प्रदान होणार आहे. त्याच पद्धतीमध्ये एखादी मोठी प्रॉपर्टी सेल परचेस करायची असेल तर त्यामध्ये देखील आपल्याला यश संपादन होणार आहे. त्याच पद्धतीने कुठे फिरण्यासाठीचे योग जे काय आहे ते पण उत्तम पद्धतीचे आहे. आपल्याला भाग्याची जी काही साथ आहे ती अत्यंत उत्तम पद्धतीची या महिन्याच्या दरम्यान मिळणार आहे. करिअरचा विचार केला असता मित्रांनो, आपल्याला करिअरचे जे काही स्वामी आहेत ते आपले सूर्यदेवता आहे. सूर्यदेवता हे आपल्या तृतीय स्थानामध्ये पराक्रम स्थानामध्ये स्थित आहे. आपण करिअरच्या रिलेटेड अत्यंत उत्तम पद्धतीचं यश संपादन देखील या महिन्याच्या दरम्यान होणार आहे. का म्हणतोय मी असं? कारण हे जे काही स्थान आहे ते पराक्रम स्थान आहे. त्याच पद्धतीने सूर्य हा मंगळाच्या युतीमध्ये आहे. मंगळ व सूर्य यांची युती अत्यंत उत्तम पद्धतीची मानल्या जाते, कारण मंगळ हा सेनापती आहे व सूर्य हा जो काय आहे तो राजा आहे. सूर्य व मंगळ यांची युती ही जी काय आहे ती आपल्या चतुर्थ स्थानामध्ये स्थित होणार आहे. तेवीस फेब्रुवारीला मंगळाचा जे काही ट्रान्झिट आहे ते आपल्या चतुर्थ स्थानामध्ये होणार आहे. तसेच तेरा फेब्रुवारीला सूर्याचं देखील ट्रान्झिट आपल्या चतुर्थ स्थानामध्ये होणार आहे. त्यांचा सेवन्थ आस्पेक्ट हा आपल्या दशम स्थानावरती स्वतःच्या स्थानावरती येणार आहे. त्यामुळे कुठेतरी आपण आपल्या करिअरच्या संदर्भामध्ये मोठी निर्णय घेणं, त्याच पद्धतीमध्ये ज्यांना जॉब नाहीये त्यांना जॉब लागणं, हे सर्व काही आपल्याला या महिन्याच्या दरम्यान मिळण्यास बघण्यास मिळेल. असो, बिझनेसचा विचार केला असता बुध देवता देखील आपल्या चतुर्थ स्थानावरून दशम स्थानावरती अस्पेक्ट करणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला उत्तम पद्धतीचं यश संपादन होणार आहे. तसेच शनिदेवतांचा देखील लाभ लाभस्थानावरती अकराव्या स्थानावरती अस्पेक्ट असणार आहे. त्यामुळे आपल्याला बघायला मिळेल की आपल्या करिअरमध्ये ग्रोथ मिळेल. त्याच पद्धतीमध्ये भाग्याची साथ आपल्याला या महिन्याच्या दरम्यान मिळणार आहे. तसेच बघायला गेल्यास आपल्याला या महिन्याच्या दरम्यान आरोग्य देखील चांगला आहे, अभ्यास देखील चांगला आहे, प्रेमविषयक थोड्याशा पद्धतीमध्ये कम्युनिकेशन मध्ये थोडासा मुडी स्वभाव आपल्या पार्टनरचा असणार आहे. बाकी उत्तम पद्धतीचे ग्रहमान या महिन्याच्या दरम्यान असणार आहे आपल्याकरिता. मग आता आपण हा महिना अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये जाण्याकरिता काय करावं, तर सर्वप्रथम आपल्या जो काही स्वामी आहे, आपल्या राशीचा स्वामी मंगळ, या मंगळ देवतांचा जो काही बीजमंत्र आहे त्या बीजमंत्राचा जप करावा. त्याच पद्धतीने दररोज डेली बेसिसवरती हनुमान चालीसेचं पठण करावं. त्याच पद्धतीने दररोज शनिवारच्या दिवशी, दर शनिवारी आपले जे काही पिंपळ आहे त्या पिंपळाच्या झाडाला खाली मुंग्या असतात त्या मुंग्यांना थोडीशी साखर टाकावी. त्याच पद्धतीने शुक्रवारच्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याच पद्धतीने आपल्याला जर काही प्रश्न असेल तर ते कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. रामकृष्ण हरी.